काही काही गोष्टी आपल्याला दिसत नाही, आत्मा दिसत नाही पण तो असतो.
बरोबर.
प्रेतात्मे दिसत नाही पण तो असतो. देव दिसत नाही पण तो असतो. ज्यावेळेला घटस्फोट होतो, म्हणजे मडका तो होतो ना, घटस्फोट होतो, त्यावेळेला तो जो आत्मा आहे तो आत आत्म्यावरती बसतो.
हां, हां, हां.
त्या आत्मा हा त्याची ज्योत आहे ती आत्मा त्या दिव्यामध्ये संक्रमित होते. जो होतो आपल्याला कळत नाही, पण त्या माणसाला जाणीव होते की आपल्याला हे शरीर सोडायचं आहे. ज्या वेळेला मनुष्य शरीर सोडतो, म्हणजे आत्मा त्याचं शरीर सोडतो आणि आत्मा निघून जातो, त्यावेळेला आत्मा प्रत्यक्ष जात नाही, तर आत्म्याला घेण्यासाठी बाकीचे अकरा श्रवणकुमार त्या श्रवणकुमाराकडे येत असतात.
थोडक्यात अंत्येष्टी हा प्रकार आपण आता चर्चेसाठी निवडला आहे. तर ह्याच्यामागे उद्देश काय की अंत्येष्टी हाच प्रकार लोकांपर्यंत का जावा?
तुम्ही जन्माला आल्यानंतर तुमच्या मृत्यूपर्यंत किती श्वास तुम्ही घेणार आहात? भगवंतानी जन्माला घालण्याच्या अगोदरच नऊ महिने नऊ दिवस, ज्या नऊ महिने नऊ दिवसाच्या काळामध्ये तिसऱ्या महिन्यामध्ये त्याचा आत्म्याचा प्रवेश होतो. आपल्या शरीराचा जो मालक असतो तो म्हणजे कोण असतो? आत्मा.
आत्मा.
आत्मा जर त्या शरीरामध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत त्या जीवाला अर्थ आहे. मनुष्याचा जन्मच यज्ञातून निर्माण झालेला आहे. अग्नीपासूनच मनुष्याची निर्मिती झाली, अग्नीपासूनच सर्व सृष्टी निर्माण झालेली आहे. विशिष्ट प्रकारे मंत्र म्हणून अभिमंत्रित केलेलं पाणी त्या रोग्याला दिल्यावरती, यज्ञामधल्या विभूतींचा उपचार त्या रोग्यांवरती केल्यावरती त्याचा रोग निवारण होऊ शकतो.
नमस्कार. आज आपला जो पॉडकास्ट आहे फार इंटरेस्टिंग आहे आणि क्युरिओसिटीवाला आहे. माणसाच्या जीवनात जन्म आणि मृत्यू ह्या गोष्टी शंभर टक्के असतातच, पण आज आपण माणसाचा जन्म होण्यापासून ते मृत्यू होण्यापर्यंतच्या आज जो प्रवास वर्णन आहे आणि माणसाचा मृत्यू झाल्यानंतर आत्म्याचा जो प्रवास आहे त्याचा आज वर्णन किंवा त्याची आज माहिती आपण पाहणार आहोत. तर आपल्याला जे पाहुणे लाभलेले आहेत ते आहेत रवींद्र गुरुजी. गुरुजी नमस्कार.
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 नमस्कार. गुरुजींचा थोडासा आपण परिचय पाहूयात. गुरुजी तुमचा.
मी पूर्ण वेळ पौरोहित्य करतो.
ओके.
मध्यंतरी काही काळ सोडला, साधारणपणे वीस वर्षापासून पूर्ण वेळ पौरोहित्य करतो. आणि हे पौरोहित्य करताना ज्या ज्या काही अडचणी यजमानाला आणि सामान्य पुरोहिताला भेडसावतात
हं.
वेदपाठ शाळेत शिक्षण करून पौरोहित्य करण्याला फारशी अडचण काही येत नाही, परंतु विशेषतः ग्रामीण भागामध्ये नवीनच शिकत असणाऱ्या लोकांना, तर काही लोक शिक्षण घेतात, ग्रॅज्युएट होतात, पण काही उद्योगधंदा मिळत नाही, तेव्हा त्यांना वाटतं की आपणही काही पौरोहित्य सुरू करावं. शिक्षण तर झालेलं नसतं. मग अशांसाठी यजमानालासुद्धा काही वेळेला पुरोहित मिळत नाही. यजमानालासुद्धा घरच्या घरी पूजा करता याव्यात यासाठी मार्गदर्शक ग्रंथ तयार करण्याची संकल्पना मी एकोणीसशे दोन हजार चौदापासून मी सुरू केली आणि पहिल्यांदा मंत्रयज्ञ भाग एक प्रकाशित केला.
बरं.
यामध्ये नियमित लागणाऱ्या जे काही पूजाविधी असतात, अभिषेक म्हणा, गणपती बसवणे, नवरात्र बसवणे, तुळशीचं लग्न लावणे, घरच्या घरी श्राद्ध करणे, अशा थोड्याफार संस्कार जेणेकरून नवीन पुरोहितालासुद्धा त्याचं मार्गदर्शन होईल आणि घरच्या घरी पुरोहितसुद्धा त्या प्रकारचे पुस्तक त्या प्रकारे पूजा करू शकेल,
ओके.
हां.
अशा प्रकारे दोन हजार चौदा पहिला ग्रंथ लिहिला आम्ही मंत्रयज्ञ भाग एक म्हणून. दोन हजार सतरामध्ये ह्याला अजून विस्तृत स्वरूप देताना मी त्याचा संस्कार म्हणजे जन्मापासून ते मृत्यूपर्यंत कसे संस्कार असतात, संस्कारा कारण मानवी जन्म हा संस्कारांनी जडणघडण केला तर त्याला मानव म्हणून जगता येतं, नाही तर तो दानव होतो,
बरोबर.
बरोबर.
आहे की नाही? कारण त्याच्यावरती शरीरावर संस्कार उपयोग नाही तर आत्म्यावर संस्कार असणं आवश्यक आहे.
बरोबर.
मग ते संस्कारांची माहिती देणारी मंत्रयज्ञ भाग दोन म्हणून दुसरा प्रकाशित केला.
बरं.
त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये सगळीकडे आपण उदकशांती हे शब्द ऐकले असेल.
बरं.
उदक्षिणा हो.
जनरली सगळीकडं उदकशांती करतात, परंतु काही पुरोहित पुरोहित वर्गालासुद्धा काही यजमानालासुद्धा उत्सुकता असते की गुरुजी आपल्या इथं येऊन जे काही शांतिमंत्र म्हणतात ती शांतिमंत्रांचा अर्थ काय आहे, त्या शांतिमंत्रांचा आपल्या जीवनावरती, आपल्या संस्कारावरती, आपल्या वास्तूवरती काय प्रभाव होतो, यासाठी उदकशांतीचा पूर्ण अनुवाद करणारा ग्रंथ ऐकलेला सार्थ उदकशांती म्हणून. म्हणजे वेदोक्त उदकशांतीचे सगळे मंत्र आणि पुराणोक्त उदकशांतीचे सगळे मंत्र आणि ते प्रत्येक मंत्राचा मराठी अनुवाद असे ते पुस्तक तयार केलं. अशी मागणी नंतर होऊ लागली की फक्त शांतीसाठी एक पुस्तक तयार करावं. मग दोन हजार बावीसमध्ये शांतिदीपक नावाचा एक ग्रंथ तयार केला. त्यामध्ये सर्व जननशांती, वास्तुशांती, कालसर्पशांती, सर्वारिष्ट निरसन शांती, त्या त्यानंतर सर्वरोग निवारण शांती. काही वेळेला असं होतं की अनेक वेळेला पेशंट जातो डॉक्टरकडं, परंतु डॉक्टर ह्या गोळ्या लिहून दे, त्या गोळ्या लिहून दे आणि रोगाचं निदानच होत नाही. पण याचं उत्तर धर्मशास्त्रामध्ये आहे की त्या विशिष्ट प्रकारे मंत्र म्हणून अभिमंत्रित केलेलं पाणी त्या रोग्याला दिल्यावरती, यज्ञामधल्या विभूतींचा उपचार त्या रोग्यांवरती केल्यावरती त्याचा रोग निवारण होऊ शकतो. अशी रोग निवारण शांती म्हणून आहे. तर अशा सर्व शांतीचा संग्रह म्हणून शांतिदीपक प्रकाशित केला.
अरे वा.
हो.
आणि आता यानंतर दोन पुस्तकानंतर प्रकाशित होणार आहे, म्हणजे अंत्येष्टी संस्कार आणि मंदिर प्राणप्रतिष्ठा या संदर्भात मी पुस्तक प्रकाशन चालू आहे.
ओके. ओके.
आणि या संदर्भात काही नवीन पुरोहित या व्यवसायामध्ये येण्यासाठी जे इच्छुक असतात त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी माझे आठवड्यातनं दोन दिवसाचे वर्ग पण आहेत आणि ते सगळ्यांसाठी उपलब्ध आहेत की ज्यांना वेदपाठ शाळेत जाऊन लहानपणापासून योग्य ते शिक्षण घेता आलेलं नाही त्यांच्यासाठी वर्ग आपण घेतो.
वा, छान.
अच्छा. अ,
थोडक्यात अंत्येष्टी जे आता तुम्ही पुस्तक लिहिणार आहात, थोडक्यात त्याच्यावरती आपण आता चर्चा करणार आहोत.
बरोबर आहे,
ओके.
अ, अंत्येष्टी संस्कार हा जो विषय आहे हा आपल्या सर्वांसाठी एक नवीन विषय आहे.
बरोबर आहे.
अ, प्रेक्षकांना याबद्दल कुठल्याही प्रकारची माहिती नाही आहे. सो याची सुरुवात कुठून होते ते आपण तिथून आपण
त्यासाठी आपण हिंदू धर्माच्या संस्काराला ती तीन प्रकार आहेत, ते तीन प्रकार लक्षात घेतले पाहिजेत. हिंदू संस्कारांच्या एकूण सोळा संस्कार आहेत, मुख्य सोळा संस्कार. तसे अठ्ठेचाळीस संस्कारांची यादी करता येईल छोटे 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 केले तर, पण गृह्य सूत्रानुसार मुख्य सोळा संस्कार सांगितलेले आहेत. त्या सोळा संस्कारापैकी काही संस्कार हे जन्माला बाळ येण्याच्या अगोदर, काही संस्कार हे जन्म झाल्यानंतर मृत्यूपर्यंत, आणि काही संस्कार हे मृत्यूनंतर केले जाणारे संस्कार. तर ह्यामध्ये मृत्यूनंतर केला जाऊ जे केला जाणारा संस्कार आहे याला अंत्येष्टी म्हणतात. इष्टी म्हणजे काय? यज्ञ.
ओके.
अंत म्हणजे शेवट. मनुष्याचा जन्मच यज्ञातून निर्माण झालेला आहे.
बरं.
अग्नीपासूनच मनुष्याची निर्मिती झाली, अग्नीपासूनच सर्व सृष्टी निर्माण झालेली आहे. अग्नी, पृथ्वी, जल, वायू, आकाश हे पंचमहाभूत तत्वापासून पूर्ण आपलं शरीर बनतं.
बरोबर.
ह्या पंचमहाभूत तत्वापासून पूर्ण आपली सृष्टी बनते. आणि ही पंचमहाभूत तत्व आपल्या शरीराला योग्य त्या प्रकारे अनुकूल घेण्यासाठी आपल्या शरीराचा जो मालक असतो तो म्हणजे कोण असतो? आत्मा.
आत्मा.
आत्मा जर त्या शरीरामध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत त्या जीवाला अर्थ आहे. आत्मा निघून गेला की तो शरीर काय झालं? प्रेत झाला, बरोबर. मग त्या आत्म्यावरती संस्कार करणे म्हणजे सोळा संस्कार करणे.
ह्याची सुरुवात होते गर्भाधानापासून, जीव जन्माला आल्यापासून, जीव जन्माला येण्याच्या अगोदर.
बरं.
भगवंतानी जन्माला घालण्याच्या अगोदरच नऊ महिने नऊ दिवस, ज्या नऊ महिने नऊ दिवसाच्या काळामध्ये तिसऱ्या महिन्यामध्ये त्याचा आत्म्याचा प्रवेश होतो, तर त्या अगोदरच तुम्ही जन्माला आल्यानंतर तुमच्या मृत्यूपर्यंत किती श्वास तुम्ही घेणार आहात हे तुम्ही ठरवून दिलेलं आहे. आपण म्हणतो पन्नास वर्ष जगला, साठ वर्ष जगला, सत्तर वर्ष जगला, शंभर वर्ष जगला, काही नाही पंचवीस वर्ष जगला चांगला होता, साठ वर्ष जगला खूप चांगला होता असं आपण म्हणतो. पण त्या वर्षांवरती त्याचं आयुष्य मोजलं जात नाही. त्या आयुष्य मोजलं की कसं जातं, तो मनुष्य किती श्वास घेणार आहे.
ओके.
मग मग ह्या श्वासाची, हे श्वास जर योग्य प्रमाणात जर घेतले त्याला आपण काय म्हणतो, प्राणायाम म्हणतो. मग त्या श्वासाचं नियंत्रण योग्य प्रमाणात केलं तर आपलं दीर्घायुष्य वाढतं, आयुष्य वाढतं या प्रमाणात, नाही का.
बरोबर.
मग त्या संस्काराप्रमाणे आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंत जे काही संस्कार आहेत, गर्भाधान संस्कार, अनवलंबन संस्कार, सीमंतोन्नयन संस्कार, या सगळ्या संस्कारांची आत्ता पूर्णपणे माहिती देणं हा उद्देश नाही आहे. आपल्यावर आज अंत्येष्टी संस्कार हा संस्कार काय करायचा आहे याच्यावरती फोकस द्यायचा आहे. ज्या वेळेला मनुष्याचा जन्म होतो त्यावेळेला त्या मनुष्याला जे काही अन्न, वस्त्र, निवारा आणि संरक्षण हे चार घटकांची जरुरी असते प्रत्येक मनुष्याला.
बरोबर.
तर मृत्यूपर्यंत भगवंतानी अन्न, वस्त्र, निवारा आणि संरक्षण तुम्हाला कशा प्रकारे मिळेल याची अगोदरच योजना केलेली असते. मग तुमचा उदरनिर्वाह नोकरीमधून होणार होणार आहे, स्वतंत्र व्यवसायामधून होणार आहे, तो कृषी व्यवसायामधून होणार आहे, किंवा कुठल्या व्यवसाय कोणत्या प्रकारचा उदरनिर्वाह तुम्ही करणार आहे, हे सर्व काय असतं पूर्वनियोजित असतं. आणि तुमच्या जीवनामध्ये जसजसं तुम्ही पुढं जात जात जाता भगवंतानी केलेल्या निर्णयाप्रमाणे तुम्हाला योग्य ती माणसं भेटत जातात आणि ती माणसं तुमच्यासाठी अनुकूल प्रतिकूल जे काही निर्णय तुम्हाला असतील. आता आपण म्हणतो माझ्यासाठी हा प्रतिकूल झाला, हे वाईट झालं, सगळ्याच प्रतिकूल नसतं. ज्या कारण गोळी आपण घेतो की ती कडू गोळी असते, पण तू तुम्हाला आरोग्य चांगलं पाहिजे असेल तर कडू गोळी जशी सहन करावी लागते, तसे भगवंतानी तुम्हाला जर अनुकूल काही जर द्यायची इच्छा झाली तर त्याला प्रतिकूल पण आपल्याला काय केलं पाहिजे, सहन केलं पाहिजे.
बरोबर. सहन केलं पाहिजे.
आणि त्याचप्रमाणे तुमच्या जीवनाची योग्य ते रचना झालेली असते.
थोडक्यात अंत्येष्टी हा प्रकार आपण आता चर्चेसाठी निवडला आहे, तर ह्याच्या मागे उद्देश काय की अंत्येष्टी हाच प्रकार लोकांपर्यंत का जावा?
हा बरोबर आहे, चांगला प्रश्न आहे.
मनुष्याने जन्मानंतर मृत्यूपर्यंत लहानपणापासून जे चार आश्रम सांगितलेले आपले, की ब्रह्मचारी आश्रम, त्यामध्ये फक्त त्यांनी शिकायचं. ब्रह्मचारी आश्रमनंतर गृहस्थ आश्रम, त्यामध्ये विवाह करून मुलं वगैरे जन्माला घालणे, मुलांचं पालनपोषण करणे, मुलांचं योग्य ते विनियोग झाल्यानंतर मुलांना मार्गी लागल्यानंतर हळूहळू संसारातून बाहेर पडणे, त्याला वानप्रस्थाश्रम म्हणतो आपण.
बरोबर.
आणि पूर्ण संसारातून विनक्ती विरक्ती घेणे संन्यासाश्रम.
अच्छा.
हे चार आश्रम ज्या व्यक्तीने जन्मापासून मृत्यूपर्यंत अत्यंत कष्टमय प्रतीने जीवन जगलेलं असतं, त्या जीवनाचा आदर त्याच्या पुढच्या पिढीने योग्य ते प्रकारे आपल्या वाडवडिलांचा करावा, हा तर उद्देश आहेच.
ओके.
दुसरे उद्देश म्हणजे ज्या वेळेला माणसाची जीवनातच अग्नीपासून झालेली असते, गर्भाधान अग्नीपासून संस्कार निर्माण झालेला असतो, त्यामुळं अग्नीपासून निर्माण झालेलं शरीर हे अग्नीमध्येच गेलं पाहिजे.
हं, हं.
म्हणून त्याच्यासाठी जो यज्ञ करण्यात येतो, त्याच्या शरीरावर जो यज्ञ करण्यात येतो त्याला इष्टी म्हणतात.
बरोबर.
इष्टी म्हणजे काय? यज्ञ. इष्टी म्हणजे यज्ञ.
यज्ञ.
ओके.
आणि हा मनुष्याच्या जीवनातला शेवटचा यज्ञ असल्यामुळं ह्याला काय म्हणतो आपण? अंत्येष्टी म्हणतो.
अंत्येष्टी.
आणि कोणी याला हा आपले सोळा संस्कार असतात, त्यामुळे शेवटचा संस्कार असतो त्याला म्हणतात अंत्यसंस्कार असेही आपण म्हणतो.
बरोबर.
आता ते होतो कसा, त्याच्यावरचा उद्देश काय आहे, तर ज्या वेळेला जन्म होतो त्यावेळेला तर त्या कर्मानुसार मृत्यूनंतर त्याचा कर्मानुसार त्याचा जन्म ठरत असतो. ज्या वेळेला तुम्ही मनुष्याला जन्माला घालता, जन्माला येतो, त्यावेळेला प्रत्येक मनुष्याबरोबर श्रवणकुमार बरोबर ईश्वर पाठवत असतो. तो आपल्या उजव्या बाजूला असतात, आपल्याला दिसत नाही. तुमच्या उजव्या बाजूला, यांच्या सगळ्यांच्या उजव्या बाजूला असतात.
बरं.
एकूण बारा श्रवणकुमार असतात. बारा श्रवणकुमारापैकी एक श्रवणकुमार जन्मापासून मृत्यूपर्यंत तुमच्याबरोबर तो कायम असतो. आणि ज्या वेळेला मनुष्याचा मृत्यू होतो, मृत्यू होतो म्हणजे काय होतं, ते मनुष्याचं जीवन हे पंचमहाभूत तत्वाने बनलेलं आहे.
ते
त्याचप्रमाणे पंचप्राणकोश आहेत, पंचकोश आहेत, पंचकोश आपल्या शरीरामध्ये असतात.
पंचप्राण.
बरं.
त्यापैकी अन्नमय कोश हा स्थूल शरीर म्हणजे तो आपल्या नाभिस्थानी असतो. दुसरा आहे मनोमय कोश, तो इथं असतो. तिसरा आहे प्राणमय कोश, तो इथं असतो. चौथा आहे विज्ञानमय कोश, तो इथं असतो. आणि पाचवा आहे आनंदमय कोश. हा असे पाच कोश असतात. ज्या वेळेला मनुष्य शरीर सोडतो, म्हणजे आत्मा त्याचं शरीर सोडतो आणि आता निघून जातो, त्यावेळेला आत्मा प्रत्यक्ष जात नाही, तर आत्म्याला घेण्यासाठी बाकीचे अकरा श्रवणकुमार त्या श्रवणकुमाराकडे येत असतात की आता तुझ्या जन्म ह्या जे काही शरीर तू सांभाळत होता आत्तापर्यंत, त्या श्रवणकुमार ते श्रवणकुमाराला सांगतात की आत्तापर्यंत जे शरीर तू सांभाळलेस त्या आत्म्याने केलेल्या जन्मापर्यंतचा सर्व हिशोब मला दे.
बरं.
बर
असं ते अकरा श्रवणकुमार त्या श्रवणकुमाराला सांगतात.
बर
त्याच वेळेला त्या मनुष्याचा अन्नमय कोश जो असतो तो विस तो तसाच राहतो आणि बाकीचे चार कोशाने त्याला शरीर धारण करायला मिळतं. आणि त्या शरीराला काय म्हणतात? लिंगदेह म्हणतात. आणि ज्याप्रमाणे मनुष्याच्या स्त्रियांच्या गर्भामध्ये नऊ स्त्रियांच्या पोटामध्ये नऊ महिने नऊ दिवस बालक तयार व्हायला लागतं, त्याचप्रमाणे त्याच्या मृत्यू झाल्यानंतर तो आत्मा स्वतःभोवती शरीर धारण करतो. आणि ते शरीर धारण का करतो? कारण त्यांनी केलेल्या कर्मानुसार त्याला पुढचे भोग भोगायचे असतात. ते कोणते कोण देतो भोग? तर याचा जो राजा असतो, मृत्यू राजा कोण असतो? यम असतो,
यमराज.
यम यम.
चित्रगुप्त. तुम्ही ऐकलं असेल यम
हो हो.
शंभर टक्के.
चित्रगुप्त, तो ते सर्व देतो. मग या सर्व देह तर धारण केला पाहिजे. तर तो देह किती धारण होतो? तर जो मनुष्य असतो त्या मनुष्याच्या अंगठ्या एवढा तो शरीर नऊ दिवसामध्ये धारण करतो. मग तो धारण करण्यासाठी त्याला प्रथम त्या आत्म्याला यमासमोर हजर करायला लागतं. मग ते अकरा श्रवणकुमार जे असतात ते अकरा श्रवणकुमार त्या श्रवणकुमाराकडनं जो काही हिशोब असतो तो हिशोब आणि तो आत्म्याला घेऊन यमासमोर हजर करतात आणि त्याचा सर्व हिशोब घेऊन पुन्हा पृथ्वीवरती त्याला पाठवतात. का पाठवतात? तर पहिल्या दिवसापासून ते तेरा दिवसापर्यंत जे जे काही संस्कार असतात ते संस्कार तुला आता ग्रहण करायचे आहेत.
बर
तुला ग्रहण करायचे. मग ग्रहण करण्यासाठी तुला शरीर पाहिजे. मग आता तू शरीर धारण करायला तुला एक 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 अवयव तुला दिला जाईल. ते कोण देतं? सदा मग भगवंत सगळी व्यवस्था केलेली असते. मग ते एक एक अवयव देत असतो. मग त्या अवयवावर संस्कार हे त्याच्या नातेवाईकांनी म्हणजे त्यांच्या मुलांनी मुलींनी जे काही अग्नि संस्कार करणार असतो ते करायला लागतात.
थोडक्यात कुटुंबियांनी सगळ्या
कुटुंबियाने ते संस्कार
सगळे करायचे
गोष्टी केल्या पाहिजेत त्यांच्या.
करायचे असतात.
असतात.
मग ते संस्कार करणे म्हणजे अंत्येष्टी संस्कार करणे.
अच्छा.
वा. थोडक्यात माणसाचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या पहिल्या दिवसापासून तर ते तेराव्या दिवसापर्यंत काय काय गोष्टी करायच्यात, काय काय हे करायचे, त्याचा एक प्रक्रिया तुम्ही सांगा आपल्याला.
आता यामध्ये पहिल्या दिवशी जो पहिल्या दिवसापासून जो अकरा तेरा दिवसापर्यंत जो काही होतो त्यासाठी त्याला शरीर धारण करावं लागतं. त्याला ते नऊ महिने नऊ दिवस जसे जसे लागतात तसा नऊ दिवसामध्ये शरीर धारण एक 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 अवयव त्याला प्राप्त होतो.
ओके.
मग त्यासाठी त्याला पहिल्या दिवशी अंत्यसंस्कार करावा लागतो. त्या अंत्यसंस्काराच्या अगोदर जन्माच्या मृत्यूच्या अगोदर माणसाला जेव्हा त्याच्या मृत्यूचा जेव्हा मृत्यू होतो, मृत्यू ही घटना अचानक होणारी घटना आहे.
बाकीचे सोळा संस्कार पहिल्यापासून ते विवाहापर्यंत सर्व संस्कार हे आपण निव म्हणू त्याप्रमाणे त्या त्या तारखेला आपण करू शकतो. जन बारसं करू शकतो, डोहाळजेवण करू शकतो आपण पाहिजे त्या तारखेला, पाहिजे त्या तारखेला लग्न करू शकतो, पाहिजे त्या तारखेला एकाहत्तरी पंच्याहत्तरी वगैरे करू शकतो. पण आपण असं म्हणू शकत नाही की माझा उद्याचा मृत्यूसंस्कार आहे, बरोबर एक महिन्याने मी जाणार आहे, असा हा संस्कार नाही आहे.
खरी गोष्ट.
नाही.
नाही.
हा ह्या जो संस्कार आहे हा अचानक येणारा संस्कार आहे हा. मग ह्या संस्कार ज्या वेळेला मृत्यू होतो तेव्हा त्या माणसाला जो होतो आपल्याला कळत नाही, पण त्या माणसाला जाणीव होते की आता आपल्याला हे शरीर सोडायचं आहे.
बरं.
मग ते अन्नमय कोश काय करतो, त्याच्यातलं एक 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 शरीर अवयव शिथिल करायला सुरुवात करतो.
हं.
म्हणजे काही वेळेला हळूहळू दृष्टी जाते, हळूहळू कानाला ऐकायचं बंद बंद होतं,
ऐकायचं कमी होतं.
बरोबर.
स्मृतिभ्रंश होतो, माणसं लक्षात राहत नाही, असं मी पाहिलं असेल बघा सगळीकडं.
हम्म, हम्म. हो हो हो.
हो.
मग त्यासाठी मग ज्या वेळेला आपल्या नातेवाईकांना कळतं की आता हा याचे जाणार आहे हा माणूस, त्यावेळेला घरातल्या लोकांनी काय करायचं तर शरीर जमिनीवरती असे दर्भ अंथरायचे, दर्भ अंथरून त्याच्यावरती असे तीळ टाकायचे आणि त्या व्यक्तीला असं झोपवायचं आणि प्राणोत्क्रमण व होईपर्यंत वाट बघायची.
बरं. हे कधी मरण मृत होण्याच्या आधी.
समीपास, हां समीप
हां.
बरं.
आल्यावरती, हां.
ओके.
मग त्यावेळेला त्याच्याकडनं प्रायश्चित्त विधी करून घ्यायचे, कारण त्याला आठवायला लागतं आपण अशु अमुक अमुक पातक केलेलं आहे, जे जे काही पुण्यकर्म केलेलं आहे, पापकर्म केलेलं आहे, ते कर्म एक एक आठवायला लागतं.
पाप केले.
बरं.
मग त्यावेळेला त्याच्याकडनं मग तो आपल्या कुटुंबियांना सांगतो की माझ्या अशा अमुक अमुक अपराध घडलेले होते, अमुक अमुक माणसाचं माझं पैसे द्यायचे राहिलेले आहेत, अमुक अमुक माणसाचं माझं येणं राहिलेलं आहे, अमुक अमुक माणसाबरोबर माझे असे संबंध होते, ते आता आपण सुधारायला पाहिजेत. मग त्यासाठी ते दहा दानं सांगितलेले आहेत विविध प्रकारची.
बरं.
मग त्यासाठी तो प्रायश्चित्त संकल्प करून सर्व प्रकारची दाने तो घेतो, म्हणजे दाने दान करतो, त्याचा संकल्प करतो.
बरं.
आणि संकल्प झाल्यानंतर तो जसा प्राणोत्क्रमण झाल्यानंतर त्या कुटुंबाचं काय असतं तर पहिल्या दिवशी जो गृह्याग्नी असतो, म्हणजे गृह्याग्नी म्हणजे काय की ज्या वेळेला त्या व्यक्तीचा विवाह होतो, पत्नी जेव्हा पत्नी अग्निस्वरूपच असते, ज्या वेळेला जन्म होतो गर्भाधानाचा अग्नी तो असतोच. अजूनसुद्धा ज्या ठिकाणी ज्या घरामध्ये अग्निहोत्र आहे त्या ठिकाणी त्या अग्नीवरती स्वयंपाक केला जातो. आत्ताच्या काळात ते शक्य नाही आहे, आणि त्यावरती पत्नी गृह्याग्नी घेऊन येत असते, तो गृह्याग्नी आजच्या काळात शक्य नाही आहे.
बरोबर. बरं.
मग त्यावेळेला प्रायश्चित्त करून लौकिक नावाचा अग्नी तयार केला जातो.
अच्छा.
बरं.
तो वीट नावाचा अग्नी त्याला म्हणतात, प्रायश्चितचा अग्नी आहे. तो अग्नी प्रज्वलित करून तो अग्नी मग स्मशानापर्यंत नेऊन ज्या वेळेला पूर्ण हा विधीचा जसा पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंतचा एक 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 दिवस आपण सविस्तर नंतर बघणारच आहोत.
हो.
थोडक्यात आत्ता माहिती तुम्हाला काय सांगतोय की अंत्येष्टी संस्कारामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा अंतर्भाव आत्ता होत आहे किंवा झाला पाहिजे.
बरं. खरी गोष्ट.
पहिल्या काही वीस पंचवीस वर्षापूर्वी प्रत्येक दिवसापासून ते म्हणजे पहिल्या दिवसापासून ते तेरा ते बारा दिवसापर्यंत स्मशान कार्य असे. मगाशी तुम्हाला सांगितलं एक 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 त्याला अवयव प्राप्त होतो, त्याचं अवयव श्राद्ध केलं जातं.
बरोबर.
अच्छा.
म्हणजे पहिल्या दिवशी शिरो अवयव ज्याला डोक्याचे अवयव प्राप्त होतात, वेगवेगळ्या दिवशी जे अवयव प्राप्त होतात ते अवयव प्राप्त होण्यासाठी ते त्याचं एक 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 दिवसाचं श्राद्ध केलं जातं, पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी. आणि हे सगळे श्राद्ध तयार करत करत नऊ दिवसापर्यंत त्याचं सर पूर्ण शरीर झाल्यापर्यंत त्याला आपण नव नवश्राद्ध म्हणतो आपण. नवे नवव्या दिवशी श्राद्ध करतो.
सर.
ती नवश्राद्ध केल्यानंतर मग दहाव्या दिवशी दशक्रियाचा हा विधी होतो. त्याच्या अगोदर ज्या वेळेला तुम्ही शरीरा आत्मा सोडतो, मग सांगितलं श्रवणकुमार नेतात आणि परत आणून सोडतात त्याला, त्यावेळेला तो आत्मा जो असतो त्या आत्मा हा त्याची ज्योत आहे ती आत्मा त्या दिव्यामध्ये संक्रमित होते.
बरोबर.
म्हणून आपण तो काय करतो, पिठा घरामध्ये पंतीचं पंती लावतो.
दिवा लावतो. बरोबर.
ते जसं आपण देवासाठी तांदूळाचं आसन करतो, गव्हाचं आसन करतो, फुलाचं आसन करतो, तसं त्यासाठी तर पिठाचं आसन केलं जातं आणि त्या पिठाच्या आसनावरती आपण तो दिवा ठेवला जातो, कारण
हं, हं.
बरोबर.
त्या दिव्याच्या ज्योतीमध्ये त्याचा प्राण संक्रमित केला जातो. आणि ज्या वेळेला हा सगळं संस्कार होत असतो आणि त्यावेळेला अग्नीचा पण संस्कार तिथं त्याला मंत्राग्नी आपण म्हणतो.
मंत्राग्नी.
मग स्मशानभूमीमध्ये हा सर्व संस्कार केल्यानंतर ज्यावेळेला घटस्फोट होतो, म्हणजे मडकं तो होतो ना, घटस्फोट होतो, त्यावेळेला तो जो आत्मा आहे तो आत आश्म्यावरती बसतो.
हां, हां, हां.
बरोबर.
मग त्या आश्म्याला आपण तो दर्भ लावून तो आश्मा आपण त्या कापडामध्ये गुंडाळतो आणि तो आश्मा आपण घरी आणतो.
थोडक्यात जो एक दगड असतो तो आपल्यासोबत,
हां हां हां
हां.
त्या दगड आपण तो पांढऱ्या कापड.
त्याला कोणी जीवखडा म्हणतं, कोणी आश्मा म्हणतं, आहे की नाही.
हां, करेक्ट.
बरोबर.
मग तो घरामध्ये तो टांगला जातो.
बरोबर.
मग ज्या वेळेला तो आश्मा येतो तो त्या घरामध्ये तो बरोबर परत येतो आणि दहा दिवसापर्यंत तो त्या घरातील लोकांना आशीर्वाद देत असतो आणि त्यां आपल्या कुटुंबाने नातेवाईकांनी केलेल्या कर्माचं तो काय करतो, निरीक्षण करत असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी लक्षात ठेवा, ज्या वेळेला आपण त्या पांढऱ्या कापडामध्ये आश्मा बांधून घरी आणतो, त्या दर्भ वगैरे लावून, आणि तो बाहेर लावतो. त्यावेळेला दोन प्रकारचे उद्देश असतात. पहिला उद्देश महत्त्वाचा म्हणजे जो गेलेला आत्मा आहे त्यांनी जेवढं वर्ष शरीर धारण केलेलं आहे, त्या सं सत्तर ऐंशी वर्ष असेल जे काय असेल, त्या वर्षामध्ये त्या व्यक्तीने जे काही पुण्यकर्म कमवलेलं आहे, फक्त पुण्यकर्म म्हणतो हा,
बरं.
पाप नाही.
पापाचा विषय नाही, फक्त पुण्यकर्म, जेवढं पुण्यकर्म केलेलं आहे त्याचा जास्तीत जास्त भाग आपल्या कुटुंबियांना द्यायचा असतो.
बरं. बरं.
आणि म्हणून तो मिळावा, तो आत्मा संक्रमित करत असतो. आपल्याला दिसत नाही पण तो मिळतो आशीर्वाद बरं का. काही काही गोष्टी आपल्याला दिसत नाही, आत्मा दिसत नाही पण तो असतो.
बरोबर.
प्रेतात्मे दिसत नाही पण तो असतो, देव दिसत नाही पण तो असतो, आहे काय.
बरोबर.
मग त्याचप्रमाणे तो आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तो आशीर्वाद जास्तीत जास्त आपल्याला मिळावा म्हणून जो कर्ता पुरुष असतो, ज्यांनी श्राद्ध करता आपण त्याला म्हणतो, श्राद्ध करणारा, श्रद्धेने पूजन करणारा म्हणजे श्राद्ध, श्राद्ध श्रद्धेने पूजन करून श्राद्ध करता, त्या श्राद्धकर्त्याने स्मशान कार्याशिवाय म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा, नववा, दहावा, अकरा, बारा ते पर्यंत जे काय आपण दिवस काढतो, बाराव्या दिवसापर्यंत स्मशानकार्य असतो.
बरं. ओके.
त्या दिवसापर्यंत त्या दिवसापर्यंत जे काही कर्म असतं त्या कर्माशिवाय त्यांनी बाहेर जाता कामा नये. ते कर्म घ्यायचं, स्मशानातून यायचं, परत घरी यायचं, तो उद्देश असतो.
ओके.
दुसरा उद्देश असतो की तो जो आत्मा आहे तो आश्म्यावर बसलेला असतो, तो आपल्या घरामध्ये जो लोकांचं अवलोकन येणारे जाणारे लोकांचं आहे त्या लोकांचं बोलणं तो ऐकत असतो, अवलोकन करत असतो.
बरं.
आणि त्यालासुद्धा आपण जी काही दुष्कृत्य केलेली असेल त्या कर्माचा पश्चाताप होत असतो.
बरं.
कारण प्रेत झालेलं असतं त्याचं, कारण मनुष्य लोकापासून प्रेतयोनी, प्रेतयोनीपासून पितृयोनी असा तो प्रवास असतो. मग त्या प्रेतापासून चांगले उत्तम पुनर्जन्म कधी मिळेल ते तर काय सांगता येत नाही, किती निश्चित आहे ते माहीत नाही आपल्याला, हे सांगता येत नाही.
बरोबर. नाही, बरोबर.
काहींना लवकर पुनर्जन्म प्राप्त होतो, काहींना उशिरा प्राप्त होतो. काहींची कर्म इतकी प्रतिकूल असतात की वर्षानुवर्षे त्यांना ते पुनर्जन्मच मिळत नाही.
बरं.
ते इतस्तचा असे अर्थ बाउंड स्पिरिट म्हणून आपण त्याला म्हणतो, पिशाच्च आत्मे म्हणतो आपण त्याला, डाकिनी, शाकिनी, योगिनी, पिशाच्च ह्या योनीमध्ये ते असतात, इतस्त असतात, ते असतात, आपल्याला दिसत नाही पण ते असतात.
बरं.
त्याचे उदाहरणानंतर जसं आपलं हे प्रकरण पुढं पुढं जात जाईल तसं मग ते देत जाईल.
विशेष
मग त्याला ते आ आठवत राहतं आपण केलेले दुष्कृत्य.
बरं.
मग त्या दुष्कृत्यापासून दुष्कृत्यापासून जे काही आपले कर्म आहेत त्या कर्माचा आपल्या कुटुंबाला, पुढच्या कुटुंबाला त्रास होत नाहीये म्हणून तो यमदेवताला सुद्धा प्रार्थना करत असतो.
आणि त्याचे कुटुंबसुद्धा की त्यांनी जर या संसारामध्ये जर अडकलं तर त्याला पुढची गती मिळणार का नाही मिळणार, तर इथंच अडकून पडेल परत. म्हणून पहिल्या दिवसापासून ते तेरा दिवसापर्यंत जे काही श्राद्धकर्म तुम्ही केले जातात, जे काही मंत्र म्हणले जातात, त्या मंत्रांचा उद्देश एकच आहे की तुम्ही आता तुमच्या पुढच्या प्रवासाला जा, हिथं काही तुमची आसक्ती ठेवू नका. आणि त्याला मग असं जे आसक्ती जर त्याने ठेवली तर त्याचे पुन्हा पिशाच्च योनीमध्ये रूपांतर होईल. कारण इच्छा वासना तुमच्या राहिल्या ना, मग तो इच्छा वासना कुठल्या तरी शरीराच्या माध्यमातून पूर्ण करून घेऊ शकतो. जर त्या गेलेल्या व्यक्तीच्या जर इच्छा वासना चांगल्या असतील तर तो त्यांच्या कुटुंबियाकडून चांगलं कर्म करून घेऊ शकतो. समाज कल्याणकारक राहिला असेल त्याचा आपल्या वा वारसांकडनं आपण कल्याण करून घेऊ शकतो.
हम्म.
पण दुर्दैवानं त्याची समजा इच्छा अशी अशुभ असेल की अमुकावर सूड उगवावा, अमुकाचं त्यांनी मला असा असा त्रास दिला आहे, त्याला पण मी त्रास देणार, वाईट विचार आले, मग त्या ते कर्म मग त्या व्यक्तीच्या माध्यमातून तो करून घेतो.
वाईट विचार दुसऱ्या.
हे फार हानिकारक आहे. ते होऊ नये म्हणून जे संस्कार केले जातात त्याला म्हणतात अंत्येष्टी संस्कार. हा दुसरा उद्देश आहे, बरोबर. आणि त्यासाठी जो प्रेतावर जे काही संस्कार केले जातात त्या संस्कारांचा अर्थ एकच आहे की तुम्ही आता इथला मार्ग सोडा, पृथ्वीलोक सोडा, तुम्हाला जिथं कुठं चांगली गती मिळेल त्या गतीच्या मार्गाने तुम्ही आता जायचा प्रवास सुरू करा.